ज्येष्ठ चित्रकार एस. निंबाळकर यांच्यासह मान्यवरांना शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉ. व्ही. एन. शिंदे यांच्या हस्ते भालकर्स पुरस्कार प्रदान करण्यात आले. सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना दरवर्षी भालकर्स कला अकादमीतर्फे पुरस्कार दिले जातात. शिवाजी विद्यापीठामध्ये फिल्म मेकिंग पदवी अभ्यासक्रम सुरू करण्यामागे चित्रपट दिग्दर्शक यशवंत भालकर हे एक प्रेरणास्त्रोत आहेत, असं प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉ. व्ही. एन. शिंदे यांनी केलं. Kolhapur आतील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहात भालकर्स पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना भालकर्स कला अकादमीतर्फे पुरस्कार दिले जातात. यंदा चित्रकार एस. निंबाळकर यांना कला महर्षी बाबुराव पेंटर स्मृती कला सेवा पुरस्कार, रंगभूषाकार सदानंद सूर्यवंशी यांना चित्रतपस्वी भालजी पेंढारकर स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसंच नाट्य वितरक आनंद कुलकर्णी यांचा मदन मोहन लोहिया स्मृती नाट्य सेवा पुरस्कार, ज्येष्ठ वादक प्रकाश साळोखे यांना संगीतकार यशवंत देव स्मृती संगीत सेवा पुरस्कार, ज्येष्ठ पत्रकार उदय कुलकर्णी यांना स्वर्गीय लक्ष्मण महालिंगा भालकर स्मृती सामाजिक लक्षरत्न प्रेरणा पुरस्कार, नृत्य दिग्दर्शक सागर बगाडे यांना सुबलदा सरकार स्मृती नृत्य सेवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकाचा इतिहास उलगडणारी लघुनाटिका भालकर्स अकादमीच्या कलाकारांनी सादर केली. कार्यक्रमाला संग्राम भालकर संस्थेचे अध्यक्ष संदीप भालकर, मिलिंद अष्टेकर, प्राचार्य S. S. Chavan, doctor Alok Jatratkar, Rekha Bhalkar, Sandeep Jadhav, Sapna Jadhav Bhalkar यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.